मैत्रिणीचा मोबाईल हॅक करून तिच्या बँकेची गोपनीय माहिती चोरल्यानंतर मैत्रिणीच्या क्रेडिट कार्डवरून महागडा मोबाईल खरेदी केला. हा प्रकार 31 जुलै ते 10 सप्टेंबर या कालावधीत युनिकॉर्न शोरूम हिंजवडी येथे हा प्रकार घडला आहे. ईशान विनायक कौशल, वय 31 असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी पीडित तरुणीने हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी ईशान याने फिर्यादी यांचा मोबाईल हॅक करून बँकेची गोपनीय माहिती चोरली. त्यानंतर क्रेडिट कार्डवरून 82,213 रुपये किमतीचा मोबाईल खरेदी करीत फिर्यादी यांचा विश्वासघात केलाय. दरम्यान मोबाईलमधील गुगल ड्राईव्ह फुल झाल्याने तरुणी आणखी एक मेमरी खरेदी करीत असताना त्यावेळी त्यांना हे समजले की मोबाईलमधील डेटाच चोरी होतोय. आरोपी ईशान यांच्या मेलवर जात असून त्याने आपला मोबाईल हॅक केला आहे असे समजल्यानंतर तरुणीने हिंजवडी पोलिसात या प्रकरणी तक्रार केली आहे. या सर्व प्रकरणात पुढील तपास हिंजवडी पोलीस करीत आहेत.
सकाळी साधारणतः 11 वाजण्याच्या सुमारास एक IT सेक्टरमधली तरुणी पोलीस स्टेशनला आली होती. तिनं पोलीस स्टेशनला तक्रार दिली की तिचा जो मित्र आहे त्याचं नाव ईशान कौशल. ईशान कौशल याने स्टोअरमधनं एक मोबाईल तिच्या क्रेडिट कार्डवरून पैसे पाठवून खरेदी केला आणि त्याची पावती स्वतःच्या नावावर करून घेतली होती आणि तो मोबाईल तो स्वतः वापरत होता. त्यानंतर ज्यावेळी ह्या तरुणीच्या मोबाईलमधला गुगलचा बॅकअप डाटा ज्यावेळी मेमरी फुल झाली त्यावेळी तिने एक्स्ट्रा मेमरीसाठी ज्यावेळी सर्च केलं त्यावेळी तिच्या लक्षात आलं की गुगलचा तिच्या मोबाईलमधला सर्व डाटा हा ईशान कौशलच्या मेल IDवर जात आहे. अशा रीतीनं त्या तरुणीला लक्षात आल्यानंतर तिनं पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिलेली आहे. तिचा जो मोबाईल आहे तो हॅक करून तिचा डाटा त्याच्या मित्रानं चोरला आणि तिचा जो मोबाईल तिचे स्वतःचे पैसे वापरून घेतलेल्या मोबाईलची पावती स्वतःच्या नावावर करून घेतली. अशा रीतीनं या ईशान कौशल विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 1062/23 कलम 406 IT act 43 आणि 66 क प्रमाणे गुन्हा दाखल झाल्याने पुढील तपास हिंजवडी पोलीस करत आहे. यामध्ये नागरिकांनी अनोळखी व्यक्तीवर किंवा जवळच्या व्यक्तीवरही फारसा विश्वास ठेवू नये. कधी कुठलाही इसम आपला मोबाईल हॅक करेल हे त्यांना कळणारसुद्धा नाही. बऱ्याच वेळेला एक लिंक पाठवली जाते आपल्या मोबाईलवर अनोळखी, आणि अशी लिंक आपण ओपन केल्यानंतर आपल्या मोबाईलचा सर्व डाटा हा ज्याने लिंक पाठवली त्याच्या मोबाईलमध्ये जातो. अशा प्रकारचे काही सॉफ्टवेअर बाजारात मालवेअर बाजारात आहेत. त्यामुळं असे कुठल्याही लिंक जे अनोळखी लिंक आपण त्या अनोळखी लिंकवर क्लिक करू नये. तसेच जे आपले जवळचे आहेत ते सुद्धा आपला डाटा, आपलं व्हॉट्सअप जे आहे, व्हॉट्सअपवरील जे QR code आहे, QR code scan करूनसुद्धा आपलं व्हॉट्सअप ते कॉपी करू शकतात आणि त्याचा डाटा आपल्याला घेऊ शकतात. तर ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत आणि जवळच्या व्यक्तीलासुद्धा आपला मोबाईल कधी वापरायला देतानासुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे आणि आपला डाटा हॅक होतो आहे का हे सतत आपण चेक केलं पाहिजे.